तुमचं shital rangoli artमध्ये आपण काढत आहोत शुभ आणि पारंपारिक रांगोळी ऐश्वर्य लक्ष्मी रांगोळी. ही रांगोळी तुम्ही कुठल्याही शुभ प्रसंगी नक्की काढू शकता. कुठलीही लक्ष्मी पूजा असेल, दिवाळीमध्ये, दसऱ्यामध्ये ही रांगोळी आवर्जून काढा. तर आपण ठिपक्याचा वापर करून ही रांगोळी बघणार आहोत. त्यासाठी आपण 7 ते 1 ठिपक्यांचा वापर करणार आहोत. तर आपण 7 ते 1 ठिपके आधी देऊन घेऊया. खूप सोप्या पद्धतीने आणि सहज जे नवीन शिकत आहेत त्यांनाही सहज काढता येईल या पद्धतीची ही रांगोळी मी दाखवत आहे. ही पारंपारिक रांगोळी आहे, त्यामुळे काढायला जरा अवघड जाते सगळ्यांना, त्यामुळे सोप्या पद्धतीने आपण ही रांगोळी काढणार आहोत. थोडा थोडा गॅप सोडून या पद्धतीने आपल्याला ठिपके द्यायचे आहेत. 2 आणि वरती 1 या पद्धतीने आपण इथे 7 ते 1 ठिपके काढले आहेत. ही 7ची लाईन आहे, 6ची 5, 4, 3, 2 आणि 1 या पद्धतीने आपण इथे ठिपके काढून घेतले आहेत. आता आपल्याला या ठिपक्याच्या वरती परत या ठिपक्याच्या वरती असं या सर्व ठिपक्यांच्या वरती वरती एक आपल्याला लाईन ओढायची आहे. या पद्धतीने वरचा जो एक ठिपका आहे त्याच्यावरती मी लाईन ओढली आहे. त्याच्यानंतर 3 ठिपक्यांच्या वरती लाईन ओढूया. बरोबर या पॉइंटच्या थोडंसं पुढे आपल्याला ही लाईन ओढायची आहे या पद्धतीने. खूप शुभ रांगोळी आहे ही. तुम्ही आवर्जून या नवरात्रामध्येही तुम्ही रांगोळी काढू शकता किंवा मग आता घटस्थापनेच्या दिवशी किंवा मग दिवाळीमध्ये तुम्ही बऱ्याच वेळेस ही रांगोळी बघितली असेल, आपली आई आजी अगोदर काढायच्या ही रांगोळी. आणि आता यूट्यूबवरती या रांगोळीचे बरेचसे व्हिडिओ आहेत. खूप छान दिसतात या रांगोळी अंगणामध्ये पण. या पद्धतीने आता आपल्या रेषा ओढून झाल्या आहेत. आता हा जो आपला वरचा लाईन आहे या ठिपक्याच्या वरची, ती आपल्याला या पद्धतीने या डॉटच्या मधून आपल्याला या पद्धतीने इथपर्यंत खाली आणून या ठिपक्याच्या साईडला बरोबर इथे आणून ती लाईन सोडायची आहे. या पद्धतीने आपण
मैंने बच्चा बना लाला लाला दूध पिए के सारा।
आता परत दुसऱ्या दोन्ही ठिपक्यांची जी लाईन आहे त्यालाही आपण या पद्धतीने ओढून घेऊया. त्यानंतर छोटी झाली असेल लाईन तर थोडंसं त्याला समोर आपण ओढून घेऊ शकतो.
Speed flash.
आता आपण जशा इकडच्या रेषा आपण इथे जोडून घेतल्या आहेत पॉईंट, तसंच आता या साईडची आपण या पद्धतीने इथे जोडून घेणार आहोत. थोडं सावकाश जोडायचे आहेत या पद्धतीने. बरोबर. आता आपण ह्या रेषे इकडच्या रेषेची जे पॉईंट आहेत बरोबर त्याला आपण इथे ती जोडून देणार आहोत.
तुम्हाला ज्याप्रमाणे सोपं जात असेल, खालून जर वरती ओढायचे असेल तर तसं ओढा, तसं खालूनही आपण वरती ओढत नेऊ शकतो, वरतूनही खाली ओढत घेऊ शकतो. आणि ह्या रेषा जर आपल्या छोट्या झाल्या असतील तर बरोबर आपण त्याला थोडंसं वाढवायचं आहे. बघा या पद्धतीने आपण इथे जोडलं आहे. आता हे जे टोक आहेत हेही आपल्याला जोडून घ्यायचं आहे. त्याला थोडंसं आपण समोर घेते मी लाईन पण या पद्धतीने इथे जोडायचं आहे. परत इकडची साईड आहे या पद्धतीने मी जोडला आहे. बघा या पद्धतीने आपली रांगोळी इथे तयार झाली आहे. खूप सोपी, काढायला सोपी रांगोळी, पण ती अवघड वाटते आपल्याला. एक दोन वेळेस काढली की तुम्ही नक्की रांगोळी छान काढू शकाल. बघा या पद्धतीने बघा किती सुंदर दिसत आहे आपली रांगोळी. आता याच्यावरती आपण इथे शुभ कमळ फूल जे शुभ मानलं जातं ते फूल मी इथे बनवत आहे. कमळ फूल लक्ष्मी देवीच्या आवडतं फूल आहे, त्यामुळे आपण इथे कमळ फूल काढत आहे मी. तुम्हाला जर नसेल काढायचं तर तुम्ही त्याच्यावरती हळदी कुंकाचा एक एक ठिपका देऊन तसंही ठेवू शकता. बघा कमळ फूल काढल्यानंतर अजून उठून दिसते आपली रांगोळी. बघा किती सुंदर दिसत आहे. याच्यावरती एक मी डॉट देते आणि त्याच्यामध्ये मी इथे एक पिवळा ठिपका दिला आहे जो आपला हळदीचा रंग आहे, आणि त्याच्याचमध्ये परत लाल रंगाचा इथे ठिपका दिला आहे. बघा किती छान दिसत आहे आता. आणि ह्या ज्या पाकळ्या आहेत त्याच्यामध्ये मी शक्यतो या रांगोळीमध्ये जास्त रंग द्यायचा नाही, तशी छान दिसते ती रांगोळी. बघा या पद्धतीने मी हलक्या हाताने इथे फक्त पांढरा रंग असं स्प्रेड केला आहे. बस बघा रंग नाही भरला तरीही खूप आकर्षक अशी दिसत आहे रांगोळी. आता हे जे आपले टोक आहे तिथं आपण लाईनी जिथे आपले पॉइंट तयार झाले आहेत त्याच्यावरती या पद्धतीने पानाचा शेप इथे मी देत आहे.
ही रांगोळी मैत्रिणींनो माझी आजी खूप सुंदर काढते, तिच्याकडूनच ही रांगोळी मी शिकली आहे. आता दिवाळी येत आहे, दसरा आहे, या शुभप्रसंगी मी ही रांगोळी इथे दाखवली आहे. तुम्ही नक्कीच या पद्धतीने रांगोळी ट्राय करून बघू शकता. आता याच्यामध्ये तुम्हाला जर रंग द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता, पण तसंही छान दिसत आहे ती. मी तशीच ठेवणार आहे. आता याच्यामध्ये आहे ना,
चलकर भी क्या फायदा है, आखिर में किड फ्लैश ही सबसे तेज है।
याच्या या टोकावरती पण मी या पद्धतीने
अगर खुद पर यकीन करना रियल पावर नहीं तो मैं
पांढऱ्या रंगाचा थोडा मोठा ठिपका देते, त्याच्यावरती असं बोटाने प्रेस करायचंय.
मेरा दिल बहलाना बंद करो, मैं बस बेकार हारा हुआ इंसान हूँ।
बघा आता याच्यामध्ये तुम्ही एका याच्यात हळदी, एका याच्यात कुंकू असंही भरू शकता, किंवा मग वरती मी जसं त्या ठिपक्यामध्ये पिवळा रंग भरून त्याच्यामध्येच परत डॉट देऊन लाल रंग भरला आहे, तसंही तुम्ही करू शकता. मी एक लाल एक पिवळा असा भरत आहे इथं, एक सोडून द्यायचा आणि या दोन्ही पिवळ्याच्या मध्ये परत एक लाल, परत एक लाल. हा जो आपला हळदी कुंकाचा रंग आहे तो इथे मी भरला आहे. बघा या रांगोळीमध्ये एवढाच कलर भरायचा, खूप जास्त रंग भरायचा नाही याच्यामध्ये,
वो मुझसे बेहतर हो ही नहीं सकता।
नाही तर मग ते खूप आपली रांगोळी व्यवस्थित दिसत नाही. आणि आता हे जे आपण पॉईंट आहेत त्याच्यावरती आपण परत थोडी थोडी रांगोळी टाकून थोडासा मोठा ठिपका त्याचा बनवायचा आहे आणि त्याला बोटाने प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे तो थोडासा अजून छान वाटेल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आपण हे जे साईडला इथे पानाचा शेप जो बनवला आहे
ये नामुमकिन है, ये करने के लिए सालों की मेहनत लगती है।
या पद्धतीने आपली रांगोळी दिसत आहे.
तुम जीते, टाइटन्स तुम्हारे हैं, पर एक शर्त पर।
आता या
मैं सब चीजों में तुमसे बेहतर हूँ।
रेषेच्या कॉर्नरला
तुम टाइटन्स के लीडर बन सकते हो अगर मुझे हराओगे।
मी परत इथे या पद्धतीने 2 लाईन काढल्या आहेत त्याच्यावरती,
इस सब की शुरुआत रेस में तुम्हारी हार की वजह से हुई थी ना रॉबिन। इस बार वैसा नहीं होगा।
आणि याच्यावरती एक या पद्धतीने इथे ठिपका देत आहे.
बार भी तुमने यही कहा।
त्याच्यावरती मी हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर काढायचं असेल तर तुम्ही काढा. मी अजून छान आपली रांगोळी आकर्षक दिसेल यासाठी हे बनवत आहे. याच्यावरती असं फूल काढलं आहे मी, त्याच्यानं आपली रांगोळी अजूनच छान दिसेल. इथे जो आपला स्पेस खाली वाटतो तो इथे वाटणार नाही, त्यामुळे मी इथे ते एका साईडला कुंकू हळदीचा रंग मी दिला आहे आणि एका साईडला या पद्धतीने कुंकाचा दिला आहे. तुम्ही याच्यामध्ये इथे देऊ शकता. हे जे मी पानाचा शेप म्हटले हा ॲक्च्युली पानाचा शेप नाही आहे, हा हे दिवे समजून इथे पहिल्या बायका इथे काढायच्या, ते त्याला दिवाच वाती बोलतात. तुम्ही या पद्धतीने त्याला एखाद्या माचीसची काडी घेऊन या पद्धतीने आपण त्याला असं त्याच्यावरतीच असं काढून घ्यायचं आहे, म्हणजे छान दिसेल अजूनही. याच्यामध्ये तुम्ही या पद्धतीचा रंग देऊ शकता. एका याच्यात हळदी आणि एका याच्यात कुंकू असा रंग तुम्ही इथे देऊ शकता. मी तसंच ठेवत आहे. बघा आपली रांगोळी इथे तयार झाली आहे.
ऐसा क्यों लगता है कि अब इस आइलैंड पर खेलने की चीजें ही नहीं बची हैं?
आता याच्या साईडने आपण
मुझे अब यहाँ नहीं रहना। मुझे लगता है मैं दोबारा नॉर्मल
इथे मी लक्ष्मी पाऊल काढत आहे.
तुम सबका दिमाग तो ठीक है ना? इस आइलैंड पर एक्साइटमेंट से भरी चीजें हैं। अगर ये टीवी शो होता।
तुम्ही कुठल्याही इथे शुभचिन्ह काढू शकता याच्या साईडने, स्वास्तिकही तुम्ही इथे बनवू शकता किंवा मग ओम किंवा मग तारा जो आपला स्टार शेप असतो तोही तुम्ही इथे काढू शकता.
आइलैंड एडवेंचर्स में असली मजा है। Island adventure. Robin, तुम अपने आइलैंड एडवेंचर्स अपने पास ही रखो, हम तो चले। हम घर जा रहे हैं।
पद्धतीने वरती थोडे मोठे आणि खाली थोडे छोटे असे मी इथे डॉट दिले आहेत लक्ष्मी पाऊल काढण्यासाठी.
अरे क्या तुम्हें याद नहीं है इस आइलैंड से निकल
आता या ठिपक्यांना आपण या पद्धतीचं छोटं झाकण आहे औषधी बॉटलचं माझ्याकडे, त्याने या पद्धतीने फक्त असं
जाके समझाऊंगा।
प्रेस करायचं खाली.
हमने डायनासोर के साथ की थी डायनो फाइट, एक रॉकेट को देखा जो था डायनामाइट, बनाए
आता माचीसची काडी किंवा मग अशा पद्धतीची तुम्ही कांडी घेऊन, पेनाची कांडी येते या पद्धतीने त्याच्यात फक्त असं गोल करायचं.
मुंह से निकला था रेनबो और बीस्ट बॉय के गाने में नहीं था फ्लो। चाहिए भी नहीं हमारी खोपड़ी उस एलियन को, खाया हमने प्रोटीन और किया फैशन शो।
आणि आता याच्यावरती आपण
एक मिनट रुको, ये आइलैंड नकली है?
आता मोठा जो आपला ठिपका आहे त्याला आपण
पहले क्यों नहीं नोटिस किया?
या पद्धतीने बोटाने असं प्रेस करायचं आहे. जे बोटाचं आपली अंगठ्याची अंगठा थोडा मोठा असतो त्या पद्धतीने ते दिसतं. बघा किती सुंदर दिसत आहेत आपले लक्ष्मी पाऊलसुद्धा.
मुझे लगता है ये क्रैब नहीं कैमरा है। यहाँ पर जो निशान है वो किसी फेमस कार्टून कैरेक्टर जैसा है। मुझे तो ये बिल्कुल पुरानी सबमरीन जैसा दिख रहा है। मुझे लगता है वो एक यूनिकॉर्न है, शर्त लगा लो। नहीं, ठीक से देखो, ये एक ह्यूमन स्कल है। बेकार की बातें बंद करो। साफ दिखाई दे रहा है कि दो बेयर्स हाई फाई कर रहे हैं। और ये फीमेल बेयर है। सुनने में अजीब लगेगा पर मुझे लगता है ये एक स्टेज है और कोई हमें देख रहा है। हमें बाहर जाने का रास्ता ढूंढना होगा। वहां से जाए तो कैसा रहेगा? है, समझ गया। मुझे ऐसा लग रहा है कि हम करने वाले हैं एक और आइलैंड एडवेंचर।
मैत्रिणींनो, माझ्या रांगोळी डिझाईन जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मी जे रांगोळी व्हिडिओ तुमच्या <clears throat> नेहमी अपलोड करत असते ते तुमच्यापर्यंत लवकर पोचतील.
कि इसके पीछे तुम ही हो सकते हो।
आणि शेअरही करत जावा व्हिडिओ. आणि अजून तुम्हाला माझ्या चॅनलवर कशा रांगोळी डिझाईन बघायला आवडतील तेही मला नक्की कमेंट करून सांगा.
पर क्यों?
वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि रांगोळी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईबही करा चॅनलला.
नहीं भी।
धन्यवाद.
मुझे लगा कि ये कितना दिलचस्प होगा अगर मैं तुम्हें आइलैंड पर रखूं और तुम सबको वहां सर्वाइव करता देख मजे।
कैसे हो? सॉरी, लेकिन अब तो तुम्हारा प्लान चौपट हो गया है। कंट्रोल दिखा रहा था और उसने देखा।